शेतकरी मित्र नमस्कार. रात्रीचे 9 वाजून 20 मिनिटं झालेले आहे. मी आता चांदवड तालुक्यामध्ये आहे. पाऊस सुरू झालेला आहे अक्षरशः, तुम्ही पाहू शकतात. मी तुम्हाला फेसबुकला लाईव्ह पण देणार होतो. आता सगळी ही लगबग जी आहेत ना, हे बघ शेतकऱ्यांची कागद कुगद टाकण्याची लगबग. हे बघ, हा लासलगाव रस्ता आहे काजी सांगवीवरून जाणारा. हे बघ, इथं एक वडाचं झाड आहे, त्या झाडाखाली पाऊस पडलेला नाही. मात्र इकडं मी तुम्हाला रस्त्यावरती का दाखवलोय, आकाशात ढग होते. मी तुम्हाला त्या ढगांचाही व्हिज्युअल दाखवणार आहे. आणि हे बघ, हा डांबरी रस्ता आहे हा जाणारा. इकडं पाठीमागं मी तुम्हाला घेऊन जातोय. हे लोकेशन जर तुम्ही बघितलं तर आता ह्या बा शेतकऱ्यांची लगबग सुरू झालेली आहे. हे बा आता इतक्यात हे हा लोकेशन तुम्हाला निसर्ग आयुर्वेदिक पेढा या लोकेशनवरती मी आहे, पाहून घ्या. तुम्हाला खात्री येण्यासाठी निसर्ग आयुर्वेदिक पेढा हा. हे बघ, गाडीच्या उजेडात तुम्हाला पाऊस दिसत असेल समोर. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, पाहून घ्या, पावसाने सगळी लगबग उडून दिलेली आहे. आज 26 जानेवारी आहे. हे बघ, गाड्या जोरात पळताय. गाड्या पळण्याचं कारण काय हे बघ, पाहून घ्या. हे रात्रीच्या सुमारास शेतकऱ्याचे हाल पाहून घ्या काय. हे पाहून घ्या काय काबर चालू आहे, काय काबर तुम्ही आवरू राहिले?
पाऊस आला, पाऊस.
हा,
अवकाळी पाऊस आला खूप. पाऊस येतोय खूप.
किती कधी आला पाऊस?
पाऊस आता चालू झाला ना, 9, 9:15 वाजता.
9-1:15 वाजता.
हो.
हा, गाव कोणतं आहे तुमचं?
काजी सांगवी, चांदवड तालुका.
हे बा, हे लोकेशन काजी सांगवी परिसरातलं आहे, तुम्ही लक्षात घ्या. पाऊस आलेला आहे, अशा पद्धतीनं पावसाचं वातावरण आहे आणि आकाशात तुम्ही बघू शकता ढग पडलेला आहे. मी तुम्हाला का दाखवलं की ते आता सोयाबीन गोळा करत होते, पावसाचे थेंब आले होते म्हणून हा व्हिडिओ आहे. चांदवड तालुक्यामध्ये पावसानं हजेरी लावलेली आहे. कांदा पीक जे आहे शेतकऱ्यांचं, संपूर्ण कांदा जे आहे ते जवळजवळ शेतात कापून पडलेले कांदे आहे आणि आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची तारांबळ उडली आहे, शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होत आहे. व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही वेगवान शेती या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आमचा अपडेट तुम्हाला शेतकरी बांधवांना तात्काळ मिळेल.